नेपाळमध्ये दर्शनासाठी गेलेल्या जळगाव जिल्ह्यातील भाविकांची बस तेथील नदीत कोसळून झालेल्या भीषण अपघातात किमान चौदा जणांचा जागीच मृत्यू झाल्याची भीती व्यक्त होत आहे, तर असंख्य प्रवासी गंभीर जखमी झाले आहेत. आज शुक्रवारी सकाळी साडे अकराच्या सुमाराला हा अपघात झाला. हे भाविक नेपाळमधील पोखरा येथून काठमांडू येथे जात असताना हा गंभीर अपघात झाल्याचे वृत्त आहे. या बसमध्ये वरणगाव, तळवेलसह भुसावळ तालुक्यातील भाविक, जळगाव जिल्ह्यातील भाविक मोठ्या संख्येने सहभागी आहेत. एकूण एकशे दहा प्रवासी या भागातून नेपाळ दर्शनासाठी गेल्याचे वृत्त आहे. हे वृत्त कळताच ज्येष्ठ नेते एकनाथराव खडसे यांनी नेपाळमध्ये व्हिडिओ कॉलच्या माध्यमातून संपर्क केला आणि याबाबत अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न केला. बचाव कार्य सुरू असून अधिक माहितीची प्रतीक्षा आहे.
हो, दिसतंय ना पाणी, ते पाणी वगैरे नदी दिसते. बरोबर दिसत नाही पण दिसतंय, करप्ट आहे थोडा चित्र.
हॅलो.
हा बोला.
हॅलो.
हा बोल.
हॅलो.
हा, ऐकू येत आहे.
हा बोला दादा भाऊ.
नाही, काय काय झालं, काय कोण कोण आहे, काय नाही, कोण मृत झालं,
ये पाय उद्या. हॅलो.
कोण वारलं वगैरे?
बंद झालंय.
अरे हॅलो हॅलो.
हॅलो हॅलो.
हा, कोण कोण वारलं, कोण वारलं, काय झालं?
आता बरं समजत नाही दादा, सहा वारले, कोणी म्हणते बारा वारले, आता म्हणते चार वाहून गेले भाऊ.
नाही, चौदा जण वारले, टी व्हीवर येऊन राहिलं आहे.
आता काय म्हटलं?
टी व्हीवर येत आहे चौदा जण वारले.
नाही अजून तसं काही फिक्स नाही आहे.
टी व्हीवर सगळं दाखवून राहिले ना, चौदा जणांची बॉडी, सोळ आपलं सोळा जण जिवंत. आज
नाही बरं, चौदा भाऊ बऱ्या विषय.
बरं, कोण कोण तुमच्या गाडीत? हॅलो हॅलो, हे सुधाकर वगैरे कोण आहे?
मी कळवतो तुम्हाला थोड्या वेळात. हॅलो, मारी शिबंदा. हॅलो.
त्याच गाडीत सुधाकर वगैरे कोण आहे गाडीत होते?
हॅलो. सुधाकर ना ते नाही, सुधाकर आहे, प्रवीण पाटील आहे, संदीप आहे आपला. आणि ते सर्व वरणगावची कंपनी आहे भाऊ त्याच्यात.
कुठे? वरणगावची कंपनी होती का त्यात?
हा.